नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या आता एका मालिकेमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या समृद्धी केळकरची एन्ट्री होताना आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, मालिके अबोली जी मालिका आहे तिने एक नुस नुकताच ब्लर फोटो शेअर केला आणि त्या फोटोमध्ये शे सांगितलंय की कोण आहे ही अभिनेत्री, ओळखा पाहू. तर जी अभिनेत्री येणार आहे ती जी आहे ती खलनायिकेच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे मालिकेमध्ये. तर आता अबोली मालिकेत आपल्याला खूप जण म्हणतात की ती मा ती जी अभिनेत्री आहे ती समृद्धी केळकर असू शकते, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. पण काही जण म्हणतात की ती अभिनेत्री समृद्धी केळकर नसून झी मराठी वाहिनीवरची आत्ताच जी बंद झाली मालिका पुन्हा कर्तव्य आहे त्यामध्ये वसुंधरा भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच अक्षया हिंदळकर. तर खूप जण बोलतात की ती अक्षया हिंदळकर देखील असू शकते. तर फिफ्टी फिफ्टी वोटिंग आहे, म्हणजे अक्षया हिंदळकर असू शकते किंवा मग समृद्धी केळकर असू शकते. तर तुम्हाला काय वाटते, अबोली मालिकेत या दोघींपैकी कुठली अभिनेत्री एंट्री करेल आणि कुठल्या अभिनेत्रीला तुम्हाला पाहायला आवडेल, समृद्धी की अक्षया, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.